नाहिदा खान, मेरी रिक्वेस्ट है कि शाळा को अनधिकृत इलीगल नहीं बोला जाए। वहाँ पे पंद्रह सौ बच्चों का हम भविष्य बना रहे हैं। शाळा के पास, स्कूल के पास सब लीगल डॉक्यूमेंट्स है। आप फ्री आप आकर चेक कर सकते हैं और शाळा के साथ इंसाफ किया जाए। ये मेंटल हैरेसमेंट है हम लोगों को, यहाँ कंप्लेन, वहाँ कंप्लेन, एजुकेशन में कंप्लेन, पूरा हम उसका आंसर देते हैं। शाळा इलीगल नहीं है। कोई शाळा जो चलती है, जिसमें बच्चे हैं, जिसे लिविंग सर्टिफिकेट दिया जाता है, इलीगल नहीं हो सकती। इंडियन कानून उसके लिए बहुत स्ट्रांग है, प्रशासन उसके लिए बहुत स्ट्रिक्ट है। तो हाथ जोड़ के विनती है कि अनधिकृत शाळा, इलीगल शाळा, ये शाळा ऐसा ना, नहीं बोलो प्लीज। जो भी है आप शाळा का प्रशासन आपको ये करेगा, हेल्प करेगा, आपके साथ कॉपरेट करेगा, आपको बताएगा। तो ये रिक्वेस्ट है मेरी। और ये जो इन लोग के जो फ्रॉड ये करें, इनको रोका जाए, इनके स्ट्रिक्ट एक्शन लिया जाए। फला फैमिली है और जो सोसाइटी बर्खास्त कमेटी है, स्ट्रिक्ट लिया, लिया जाए और वहाँ पे इंसाफ के साथ, लीगल के साथ प्रॉपर डेवलपमेंट किया जाए। पूरा ओपन रहे कि किसको क्या मिल रहा है। एक ही फैमिली दस दुकान, दस मकान, ओपन प्लॉट मांगेगी तो नहीं चलेगा। जितने मेंबर्स है, बंगले भी पूरे लीगल है। अगर वो लोग बोलते हैं एफ एस I use हो गया है तो please give me the documents, I will cooperate with you. और जो हाई कोर्ट का जो केस है वो मेंबरशिप का केस था, वो चलो इन लोगों ने बताया, हमने कॉर्पोरेशन से बाद में उसके पेपर्स निकाले। दो हज़ार उन्नीस में फला फैमिली को हकाल दिया गया है, हाई कोर्ट के पेपर से डिसमिस किया गया है। वो लोगों ने डाले थे बंगला पाडण्यासाठी, लोगों ने रिपीटिशन डाले थे, उनको हकाल दिया गया है। अच्छा, अगर ये स्कूल इलीगल है, अनधिकृत है, हमारा बंगला इलीगल है, तो ये लोगों ने हमारे साथ एग्रीमेंट बनाया। एग्रीमेंट बताओ, उसमें रुखसाना फला और कल जो बोल रहा था ना, ये हमारे साथ रजिस्टर्ड एग्रीमेंट हमारे स्कूल के साथ आप लोग पढ़ सकते हैं। अगर ये अनधिकृत है तो ये हमारे साथ बंगले के साथ, ओनली बंगलो नंबर फोर, उस वक्त तो बंगलो नंबर वन नहीं था, विथ नोटरी के साथ जो पहला बिल्डर था, तभी भी तो स्कूल ने कॉपरेट करी ना, पहले बिल्डर के साथ हमने बनाया ना सोसाइटी के में। इसलिए जब रुखसाना फल्ला इसका फोटो साइन के साथ इसने हमारे साथ कैसा बनाया है एग्रीमेंट, और उसके साथ जो है ये देखो, ये दूसरा जो वहां पर है बाबर का शॉप चलाता है, एक बगड़ी वाला है, अब हम लोग उनको वैसे ही बुलाते हैं। और एक जो बहुत कल बैठा था ना, मैं ओल्ड डे, पांच छह फ्लैट है इसके, ये ये यहाँ पे हाजी ये क्या है वो जाकिर हुसैन अत्तार, ये कल बैठा था आपके सामने। तो ये लोगों ने, ये तो सीधे झूठे हैं ना सर, सीधे झूठ बोल रहे हैं ना अभी, और क्या करेंगे हम लोग। अब यहाँ पे उसका देखो एग्रीमेंट क्यों बनाया, अगर ये इलीगल शाळा है, एफ एस I use हो गया है, पेपर ला बाबा एफ एस I के, बता कौन सा कहाँ पे, कुछ तो पेपर्स रहेंगे ना, एफ एस I use हो गया तो कोई तो। और एक आपको भी लॉ मालूम रहेगा, सब एजुकेटेड है, एवरीथिंग ओपन होना चाहिए, किसको क्या मिल रहा है, कोई को पार्शियलिटी नहीं चाहिए, ज्यादा लेगा ये चार करोड़ दुकान लेगा, ये पंद्रह दुकान लेगा, ये भी नो।
जितने मेंबर है सबके साथ इंसाफ होए, विद बंगलो वाला, घर वाला, बिल्डिंग वाला, सब जा सबके साथ इंसाफ होए और सबको बराबर इक्वल ये मिले. बिल्डर भी अपना प्रॉफिट निकाले और हमको सबको एक ही फैमिली को या दो तीन कमेटी मेंबर है जिनको दो दुकान एक्स्ट्रा मांगता, दो फ्लैट वो नहीं हो जाए, सबको एक्स्ट्रा मिला जाए. मेरी हाथ जो और शाळा के लिए प्लीज उसके लिए इलीगल वर्ड, अनधिकृत शाळा, ये शाळा नहीं, शाळा ऐसा नहीं होती. हमारे इंडियन कानून में उसके लिए बहुत स्ट्रिक्ट लॉज है.
मी गेले वर्ष अठ्ठावीस वर्ष त्या सोसायटीमध्ये राहायला आहे. अजूनपर्यंत काय जनरल बॉडीची मीटिंग नाही. आज मागच्या वर्षी दोन ह सोळा मे दोन हजार चोवीस रोजी आम्हाला एविक्शनची नोटीस दिली बिल्डरने. मी त्यांना वकिला थ्रू दाब मागल्या की पहिले पहिले जो बिल्डर आहे त्यांचे आम्हाला एन ओ सी द्या, त्यांचे मिनिट्स वगैरे आम्हाला द्या. त्याचा अद्यापपर्यंत काय आम्हाला आलेलं नाही रिप्लाय बिल्डरकडून. दुसरं असं की चार जुलै दोन हजार एकोणीसला रिडेव्हलपमेंटसाठी शासन महाराष्ट्र शासनाने काय नियम लावून दिलेले, त्या नियमाची पायमल्ली करून यांनी ते डेव्हलपमेंट प्लॅन सगळं हे केलेलं आहे. आणि आम्ही आता पाच सहा लोक तिथं राहायला आहे ज्यांनी एम ओ यूवरती सही केलेली नाही. दुसरं असं की हे जे लोक आहे, जे माझेतर्फे एवढे लोक आले तेवढे याच्यामध्ये नाईंटी पर्सेंट जे ओनर आहे त्यांनी आपले फ्लॅट जे विद्यार्थ्यांना भाड्याने दिलेले आहे आणि ते बाहेर राहतात, तर त्यांना काय फरक पडत नाही. विद्यार्थ्यांनी भाडा दिला काय आणि बिल्डरने दिला काय. यासाठी ते असा प्रेशर चालतं की हे लोक माझे बरोबर आहे, याच्यामध्ये कुठेही हे नाही. आणि त्याची एक मध्ये एक अट, महत्त्वाची अट आहे की जोपर्यंत विकासक तुम्हाला सर्व खात्याची परवानगी आणून देत नाही तोपर्यंत गाड्याधारकांनी आपल्या गाड्या रिकामे करू नये. स्पष्ट अर्थ आहे याच्यामध्ये. दुसरं असं आहे की तुम्ही चौदा दिवसाची नोटीस द्यायला पाहिजे रिडेव्हलपमेंटला सगळ्या मेंबरला, त्याची काय पूर्तता नाही. परत तुम्हाला आर्किटेक्ट नेमायला पाहिजे सोसायटीचा, लिगल ॲडवायझर लोटायला पाहिजे, काय त्याची हे नाही.
मी जय सोसायटीचा मेंबर आहे. माझं बिल्डिंग बिल्डिंग फ्लॅट आहे तिकडं. मग तिकडच्या प्राधिकृत चेअरमॅन केविन सनी यांनी मला मृत घोषित दाखवलं आहे. एक डीड बनवली आम्ही, माझा एक डीड बनवली ज्याच्यात की मी त्याच्यात नाही आहे, मी त्या फ्लॅटमध्ये मेंबरच नाही असं दाखवून त्यांनी लोन घेतलं हिरो फायनान्स कंपनीकडनं. सतरा लाख शहात्तर हजारचं लोन घेतलं आहे आणि त्याच्या ते पैसे त्यांनी कुठं वापरले ते त्यांना ठाऊक आहे. आणि अजून एक फसवणूक झाली आहे, रुखसाना रुखसाना फल्ला ही त्याच्यात त्यांनी सपोर्ट केला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये शेअर सर्टिफिकेटवर माझ्या भावाचं नाव आलं आहे. दोन हजार सहा सहाच्या आय रजिस्टरवर नाव कसं काय आलं तर दोन हजार एकोणीसमध्ये शेअर सर्टिफिकेटवर नाव आहे. हे दोन हजार सहामध्ये आय रजिस्टरवर नाव आहे आणि हे डीड बनवलं आहे दोन हजार चोवीसमध्ये.
आणि ह्याच्यात रुखसाना फल्लाचा हा लेटर पण आहे, ज्याच्यात त्यांनी कन्सेंट दिलाय की त्याला एक अं, एकच भाऊ भाऊ आहे म्हणून. हालाकी आम्ही दोघं जुळे आहोत. तर तसं आम्ही जुळे जु
ते तो तुम्हाला मृत घोषित कसं केलं तरी काय?
त्यांनी ॲफिडेव्हिट केलंय.
ॲफिडेव्हिट लावून.
हा ॲफिडेव्हिट केला की मला फक्त एकच मुलगा आहे. माझ्या मम्मीने आणि माझ्या बा भावाला पकडून रुखसाना फल्ला यांनी ॲफि नाही, रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे.
पण हे फेक डॉक्युमेंट्स त्यांनी त्यांनी तयार केले ना तुमच्या बिहाफ, तुमच्या बिहाफ.
त्यांनी तयार केलं त्यांनी. हा, त्यांनी तयार केलं, मी ना.
मग त्यांच्यावरती केस व्हायला पाहिजे.
आम्ही खडकमध्ये, एक मिनिट, मी खडकमध्ये, एक सेकंड, सॉरी, खडक पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अर्ज दिला होता.
कधी सर?
आत्ताचा पाच पाच चार तीन दोन हजार चोवीसला. तर त्यांनी तिकडं घेतलं, आम्हाला बोलवलं दोन्ही पार्टीला, पण काही केस केली नाही. दोनदा बोलवून घेतलं. क- त्याच्यानंतर मी म्हणलं केस करा, करतो करतो बोलून त्यांनी मला टाळलंय. त्यांनी मला काय उत्तर दिलं नाही.
आता काय करणार आहात पुढे?
पुढे त्याच्यावर आम्ही फॉलोअप घेणार आहे आणि कोर्टात नाही तर केस करणार आहे सर, आणि फौजदारीचा केस करणार आहे. आणि जो चेअरमॅन आहे तो सेक्स रॅकेटमध्ये पकडलेला गेला माणूस आहे, केविन सॅमसन सनी. हे त्याचे एफ आय आर नंबर दोन हजार एकोणीसमध्ये F I R number F I R number one four three. तो ड्रग सप्लाय करायचा, नार्कोटिक्स आणि सायकोपॅथिक सबस्टन्स, जे हे स्मगलिंगचं आणि ह्युमन ट्रा ह्युमन ट्रॅफिकिंगचं तो त- हे करायचा, आपलं धंदा करायचा.
ट्रॅफिकिंग, येस.
तरी त्याला कसं काय रुखसाना फल्ला यांनी म्हणजे सगळ्यांनी सपोर्ट करून चेअर चेअरमॅन बनवलंय. जो सेक्स
आता आता बरखास्त आहे ना? आता नाही आहे ना तुम्ही?
नाही, तो चेअरमॅन आहे. तो आता करंट चेअरमॅन आहे तो केविन सॅमसन सनी, माझा भाऊ.
चेअरमैन स्वघोषित, self self
Self self declared self declared chairman आहे.
self made self made chairman.
अच्छा, क्रिमिनल बॅकग्राऊंड वाला आहे.
क्रिमिनल बॅकग्राऊंड वाला आहे. प्लस त्यांनी हा फ्रॉड केला आधी, हे त्याच्यावर हे आरोप असून त्यांनी परत हा डीड बनवून घेतलाय, ज्याच्यावर अं, अं, आम्ही सगळीकडे हे केलं नाही का, रजिस्ट्रेशन खोटा डीड बनवून घेतला की मला माझ्या आईला एकच मुलगा आहे म्हणून आणि आम्ही दोघं जुळे आहोत. आणि त्यावर तो चेअरमॅनही झालाय जे सोसायटीमध्ये. आणि त्याला रुखसाना फल्ला फॅमिली आणि बाकीचे जे मेंबर जे इकडे बसले बसले होते ते त्यांना सगळे मदत करतायत. आणि त्यांच्या सगळ्यांचा कन्सेंटचं पण आहे, एक सेकंड, त्या सगळ्यांनी कन्सेंट दिलंय, त्यांची नावं पण आहे तिकडं.
Hina Shaikh.
हे बघा, हे सगळे मेंबर लोकांनी कन्सेंट दिलंय, हे पण त्यांनी त्या डीडला जोडलेलं आहे.
Hina Shaikh.
भेटच आहे.